अहिल्यानगरजवळील देहरे गावातील एका महिलेला बदनामी करण्याची धमकी देत तसेच तिच्या मुलाला मारण्याची धमकी देऊन महिलेला पळवून नेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तन्वीर शेख, सोहेल शेख आणि अल्फेज शेख अशी आरोपींची नावं आहेत. त्यातील तन्वीर शेख यानं संबंधित महिलेवर अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या घटनेविषयीची अधिक माहिती अशी की संबंधित महिलेची आणि आरोपी तन्वीर शेख याची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर तन्वीर शेख हा नेहमी त्या महिलेस मेसेज करत होता. मात्र संबंधित महिला त्याच्यासोबत केवळ गावातील व्यक्ती म्हणून बोलत होती. मात्र हे प्रकरण वाढत जाऊन तन्वीर शेखनं त्या महिलेला वारंवार मेसेज आणि कॉल करण्यास सुरुवात केली. हे पाहून महिलेनं तन्वीर शेख याला यापुढं मला मेसेज आणि कॉल करू नको असं सांगितलं. महिलेचा राग आल्यानंतर तन्वीरनं त्या महिलेस धमकी देण्यास सुरुवात केली. जर माझ्यासोबत बोलले नाहीस तर मी आपले मेसेज आणि फोन कॉल तुझ्या नवऱ्यासह कुटुंबातील सर्व व्यक्तींना दाखवून तुझी बदनामी करेल. त्याचबरोबर संबंधित महिलेला घरातील पैसे आणि दागिने घेऊन या आरोपीनं बोलावलं होतं आणि या महिलेचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार केला असंही फिर्यादीत म्हटलंय. या संपूर्ण घटनेनंतर गावात एकच संतापाची लाट उसळली. याबाबत पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. एका महिलेसोबत परप्रांतीय मुस्लिम तरुणांनी असं कृत्य केलंय याच्या निषेधार्थ गावकऱ्यांनी गाव बंद ठेवून निषेध व्यक्त केलाय. जे मुस्लिम समाजाचे लोक गावात राहत आहेत त्यांच्या माध्यमातून परप्रांतीय मुस्लिम लोक गावात येऊन अतिक्रमण करतात. त्यांनी या भागात घरं आणि व्यवसाय थाटले आहेत. याच लोकांकडून गावातील महिलेसोबत असा प्रकार करण्यात आलाय. आता मुस्लिम समाजाच्या अतिक्रमित घरांवर आणि व्यवसायांवर प्रशासनानं बुलडोजर चालवावा. प्रशासनानं तसं केलं नाही तर हिंदुत्ववादी संघटना हे अतिक्रमण काढतील असा इशारा अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय.